City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्याच्या साखळी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या सिद्धी विठ्ठल सोनूने हिने केवळ नवव्या वर्षी नाशिक जिल्ह्यातील खडतर असं साडेतीनशे फूट खोल असलेला शीतकडा रॅपलिंग करून विक्रम केला आहे. तर यापूर्वी अठराशे फूट खोल कोकण कड्यावरून रॅपलिंग करत विक्रम केला होता. तिच्या धाडसी कामगिरीची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने देखील दखल घेतली आहे. तिच्या या धाडसाबद्दल हिमोड्रिल ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने सह्याद्रीची हिरकणी ही उपाधी बहाल केली आहे. सिद्धीने या आधीही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हिमालयातील बारा हजार पाचशे फूट उंचीचा केदार कंठाकडा सर केला असून तिथेही तिने तिरंगा फडकवला होता. सिद्धीच्या या धाडसी कामगिरीबद्दल तिच्यावर जिल्हाभरातून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.